नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या मेहनतीने कमावलेला पैसा तुम्हाला भविष्यात किती सुरक्षित आणि संपन्न ठेवेल याचे उत्तर दोन गोष्टींमध्ये दडलेले आहे, इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट. पण या दोघांमध्ये नेमका काय संबंध आहे, कोणते आधी घ्यावे, विमा की गुंतवणूक, आणि योग्य आर्थिक नियोजन कसे करावे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट यातील महत्त्वाचा संबंध सखोलपणे समजून घेणार आहोत. त्याचे फायदे, त्यातील शास्त्रीय आणि आर्थिक दृष्टिकोन, तसेच तुम्ही तुमच्या भविष्यासाठी योग्य निर्णय कसा घ्यावा हे जाणून घेऊया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण या माहितीमुळे तुमचा आर्थिक सुरक्षेचा मार्ग सुकर होऊ शकतो. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाला, इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट यातील संबंध संपूर्ण मार्गदर्शक. आजच्या आर्थिक युगात प्रत्येकाने आपले पैसे सुरक्षित ठेवण्यासोबतच त्यांचं योग्य नियोजन करून वाढ देखील करायला हवी. यासाठी इन्शुरन्स, विमा आणि इन्व्हेस्टमेंट, गुंतवणूक हे दोन्ही महत्त्वाचे घटक आहेत. बहुतांश लोकांना यातील संबंध नीटपणे समजलेला नसतो, त्यामुळे ते योग्य निर्णय घेण्यात कमी पडतात. या व्हिडिओत आपण इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट यातील महत्त्वाचा संबंध, त्यांचे विविध प्रकार, फायदे, तोटे आणि पुराव्यासहित सखोल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला पाहूया इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट म्हणजे नेमके काय. इन्शुरन्स म्हणजे काय? इन्शुरन्स हा एक संरक्षणात्मक आर्थिक उपाय आहे. अपघात, आजार, मृत्यू, मालमत्तेचे नुकसान किंवा व्यवसायाच्या जोखमीपासून बचाव करण्यासाठी इन्शुरन्स घेतला जातो. तुम्ही ठराविक प्रीमियम भरता आणि गरज पडल्यास विमा कंपनी तुम्हाला नुकसान भरपाई देते. आता थोडक्यात पाहूया इन्शुरन्सचे मुख्य प्रकार. पहिला, जीवन विमा, LifeInsurance. व्यक्तीच्या मृत्यूनंतर कुटुंबाला यामध्ये आर्थिक मदत मिळते. दुसरा प्रकार आरोग्य विमा, हेल्थ इन्शुरन्स. हॉस्पिटल खर्चाची भरपाई यातून मिळते. तिसरा प्रकार वाहन विमा म्हणजेच व्हेकल इन्शुरन्स. गाडीच्या नुकसानीवर यावर मदत मिळते. चौथा प्रकार संपत्ती विमा म्हणजेच प्रॉपर्टी इन्शुरन्स. घर, दुकान, उद्योग यांना संरक्षण याद्वारे मिळत असते. पाचवा प्रकार व्यवसाय विमा म्हणजेच बिझनेस इन्शुरन्स. व्यवसायातील संभाव्य जोखमीवर यामध्ये मदत मिळते. आता पाहूया इन्व्हेस्टमेंट म्हणजे नेमकं काय. इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुमच्या पैशाचे दीर्घकालीन वाढीसाठी योग्य ठिकाणी गुंतवणूक करणे. यामध्ये तुम्ही आपल्या भविष्यासाठी संपत्ती निर्माण करू शकता. आता पाहूया इन्व्हेस्टमेंटचे मुख्य प्रकार थोडक्यात. फिक्स्ड डिपॉझिट, ज्याला आपण FD म्हणतो. ठराविक व्याजदर आणि सुरक्षित परतावा यातून मिळतो. दुसरा प्रकार mutualfund, Stock मार्केटशी संबंधित यामध्ये गुंतवणूक करतो. आपण याला mutualfund SIPद्वारे ओळखतो. याची सविस्तर माहिती तुम्ही आमच्या व्हिडिओद्वारे घेऊ शकता. तिसरा प्रकार शेअर्स आणि इक्विटी, कंपन्यांच्या समभागामध्ये यात गुंतवणूक केली जाते. चौथा प्रकार पोस्ट ऑफिस योजना, सरकारकडून हमीशीर परतावा मिळणाऱ्या योजना जसे की PPF, त्यानंतर सुकन्या योजना, अजून काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या तुम्ही पाहू शकता. पाचवा प्रकार आहे सोने चांदी, पारंपरिक गुंतवणूक पर्याय जो सर्वांचा आवडता असतो. सहावा प्रकार रिअल इस्टेट, म्हणजे यामध्ये जमीन आणि घरामध्ये गुंतवणूक, शेती वगैरे जे जमिनीशी संबंधित असे मुद्दे याच्यात आहेत. सातवा प्रकार राष्ट्रीय निवृत्ती योजना, NPS म्हणजेच नॅशनल पेन्शन स्कीम, निवृत्तीनंतर यामध्ये नियमित उत्पन्न मिळू शकते. आता पाहूया इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट यांचा संबंध नेमका काय आहे. आर्थिक स्थैर्य आणि सुरक्षितता याबाबत मुद्दे समजून घेऊ. इन्शुरन्स तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित ठेवतं, तर इन्व्हेस्टमेंट ते भविष्य अधिक समृद्ध बनवतं. जर तुम्ही फक्त इन्व्हेस्टमेंट केली आणि अनपेक्षित संकट आलं, जसे की आजार, अपघात, तर तुमच्या गुंतवणुकीला फटका बसू शकतो. म्हणूनच पहिल्यांदा योग्य विमा घेऊन नंतर मग गुंतवणुकीकडे वळणे हे चांगले धोरण असते. आता पाहूया लाँग टर्म फायदे दोन्हीमध्ये कसे असतात. टर्म इन्शुरन्स आणि SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन एकत्र घेतल्यास भविष्य सुरक्षित राहते आणि पैसे वाढतात. उदाहरणार्थ 1 कोटीचा टर्म प्लॅन घेऊन 5,000 महिना SIP मध्ये जर गुंतविल्यास तुमचे कुटुंब सुरक्षित राहील आणि दीर्घकाळात मोठी संपत्ती देखील निर्माण होईल. आता पाहूया टॅक्स बचतमध्ये काय फायदे होतात. तर जीवन विमा, हेल्थ इन्शुरन्स आणि अनेक इन्व्हेस्टमेंट स्कीम 80C, 10D, 80D अंतर्गत कर सवलत मिळू शकते. उदाहरणार्थ तुम्ही LICचा प्लॅन घेऊन आणि PPFमध्ये गुंतवणूक करून एकूण 1,50,000 रुपयापर्यंत कर वाचू शकता. आता आपण पाहूया इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंटचं योग्य संतुलन कोणत्या वयाच्या टप्प्यात कसे साधायचे. तर आर्थिक नियोजनाचा टप्पा पहा. तुमचा टप्पा वयाचा 20 ते 30 वर्ष असेल तर विम्यामध्ये तुम्ही टर्म प्लॅन, हेल्थ इन्शुरन्स घेतला पाहिजे आणि गुंतवणुकीत SIP, stock, mutual fund हे निवडले पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही 30 ते 40 या वयाच्या टप्प्यात असाल तर विम्यामध्ये जीवन विमा, क्रिटिकल इलनेस कव्हर आणि गुंतवणुकीत PPF, FD आणि गोल्ड हा पर्याय निवडा. जर तुमचा वयाचा टप्पा 40 ते 50 या दरम्यान असेल तर विम्यामध्ये Retirement प्लॅनिंग आणि NPS आणि गुंतवणुकीत रिअल इस्टेट बॉन्ड्स हे तुमच्यासाठी योग्य राहतील. जर तुम्ही वयाच्या 50 वर्षापेक्षा जास्तच्या टप्प्यात असाल तर विम्यामध्ये तुम्ही आरोग्य विमा वाढवणं आणि गुंतवणुकीत सुरक्षित गुंतवणूक म्हणजे सिनियर सिटीजन स्कीम यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. आता आपण पाहूया भारतातील इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंटवर डेटा आणि अभ्यास आपल्याला नेमकं काय सांगतो. भारतीय विमा क्षेत्राचा डेटा म्हणजेच IRDAI, Insurance Regulatory and Development Authority of इंडियाच्या अहवालानुसार भारतातील विमा कंपन्यांचे बाजार मूल्य 2024मध्ये 8.2 लाख कोटींवर पोहोचलेले आहे. भारतात केवळ 4% लोकांकडे टर्म इन्शुरन्स आहे, म्हणजे अजूनही आर्थिक सुरक्षा कमी प्रमाणात आहे. आता पाहूया गुंतवणुकीचे ट्रेंड. सेबीच्या अहवालानुसार भारतातील 60% लोक mutualfund, शेअर्स आणि SIPकडे वळत आहेत. 2023मध्ये भारतातील गोल्ड Investment 4 लाख कोटींवर पोहोचलेले आहे. मित्रांनो, कोणते आधी घ्यावे, इन्शुरन्स की Investment? प्रथम इन्शुरन्स घेणं गरजेचं आहे, कारण ते तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी मूलभूत आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या गरजेनुसार योग्य Investment पर्याय निवडला पाहिजे. तुमच्यासाठी सर्वोत्तम धोरण कोणतं असू शकते? तर term insurance plus health insurance घ्या. दीर्घकालीन गुंतवणूक म्हणून SIP, PPF, NPSमध्ये गुंतवणूक करा. शेअर्स, म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताना जोखीम व्यवस्थापन लक्षात घेतलं पाहिजे. कर बचतीच्या योजनांचा योग्य वापर करा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या सुविधा दिल्या आहेत त्या तुम्ही सुविधा घेऊ शकता. इन्शुरन्स आणि Investment दोन्ही एकत्र करून योग्य आर्थिक नियोजन केल्यास तुम्ही तुमच्या कुटुंबासह आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आणि समृद्ध जीवन जगू शकता. त्यामुळे आजच आर्थिक नियोजन करून तुमच्या भविष्यासाठी योग्य पावले उचलायला विसरू नका. मित्रांनो, अधिक माहितीसाठी तुम्ही IRDAI annual report 2023-24 पाहू शकता. SEBI mutual fund investment report 2024 पडताळून पाहू शकता. RBI economic survey 2024 हा सुद्धा पाहू शकता. NSO म्हणजेच नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस Financial data 2023-24 पडताळून पाहू शकता. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात काही प्रश्न नक्कीच असतील किंवा सल्ला हवा असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट या दोन्ही गोष्टी तुमच्या आर्थिक भविष्यासाठी महत्त्वाच्या आहेत. योग्य नियोजन केल्यास तुम्ही तुमचे जीवन सुरक्षित आणि समृद्ध करू शकता. त्यामुळे पहिल्यांदा योग्य विमा योजना निवडा आणि त्यानंतर शहाणपणाने गुंतवणूक करा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, Share करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या विषयांवर माहिती मिळवण्यासाठी पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. आणि मित्रांनो, आमच्या सर्व सुविधांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील सर्व माहिती वाचून आपण संपर्क करू शकता. नोंदणी सुरू आहे.